नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. देशबांधवांनो, भारतावर ब्रिटिशांची राजवट सुरू झाल्यावर स्वातंत्र्यासाठी देशभरातील अनेक राजे, जमीनदार, क्रांतिकारक इंग्रजांच्या विरोधात लढा देत होते. मात्र काही राजे आणि वतनदारांनी आपली गादी शाबूत ठेवण्यासाठी इंग्रजांची गुलामगिरी पत्करली होती. राजस्थानमधील क्रांतिकारी सागरमल गोपा यांनी इंग्रजांचे गुलाम बनलेले जैसलमेरचे शासक राजे जवाहरसिंह यांच्या विरोधात आपल्या लेखणीने आवाज उठवून लोकांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यास प्रेरित केले. जैसलमेर येथील सागरमल हे बालपणापासून देशाभिमानी होते. सागरमल यांचे वडील अखेराज गोपा हे जवाहरसिंह यांच्या दरबारात काम करत होते. त्या काळात काही राजे आणि वतनदारांनी आपली गादी शाबूत ठेवण्यासाठी इंग्रजांची गुलामगिरी पत्करली होती. त्यामुळे क्रांतिकारकांना इंग्रजांच्या बरोबरच जनतेवर अत्याचार करणारे असे राजे वतनदारांच्या विरोधातही लढा द्यावा लागला. जैसलमेरचे राजे जवाहरसिंह यांनी स्वतःचं राज्य टिकवण्यासाठी ब्रिटिशांच्या विरोधात सुरू असलेल्या स्वातंत्र्य लढ्याबाबत दाखवलेली उदासीन वृत्ती सागरमल यांना जाणवली. हे पाहून ते खूप दुखावले गेले आणि त्यांच्या मनात हळूहळू बंडाची आग पेटली. देशप्रेमी सागरमल हे स्वातंत्र्य लढ्यात उतरल्यानंतर त्यांनी जैसलमेरमध्ये इंग्रजांच्या विरोधात आंदोलने सुरू केली. इंग्रजांच्या विरोधात लढताना त्यांना इंग्रजांचे गुलाम झालेले जवाहरसिंह यांच्या विरोधात आवाज उठवावा लागला. जवाहरसिंह यांच्या अत्याचारी धोरणांच्या विरोधात आपल्या लेखणीद्वारे जनजागृती सुरू केली. त्यांनी एकोणीसशे पंधरामध्ये सर्वहितकारणी पुस्तकालय सुरू केलं. त्याद्वारे लोकांना राष्ट्रभक्तीची प्रेरणा देण्याचे प्रयत्न केले. मात्र या पुस्तकालयात देशभक्तीचं साहित्य ठेवण्यास राजाने बंदी घातली होती. त्यांनी लिहिलेल्या जैसलमेर राज्याचे वास्तवदर्शन घडविणाऱ्या जैसलमेर का गुंडाराज या पुस्तकात जवाहरसिंह यांच्या अत्याचाराचा उल्लेख केला. पुस्तके प्रकाशित करून लोकांना स्वातंत्र्य चळवळीत सामील होण्याची प्रेरणा दिली. या पुस्तकामुळे लोकांमध्ये बंडाची मशाल पेटली. चिडलेल्या जवाहरसिंह यांनी जैसलमेर संस्थानात मासिकांच्या छपाईवर आणि वाचनावर बंदी घातली. दरम्यानच्या काळात सागरमल हे काँग्रेसच्या संपर्कात आले होते. ते एकोणीसशे एकवीसमध्ये असहकार आंदोलनात सक्रिय झाले.
त्यामुळे जवाहरसिंह यांनी सागरमल यांना जैसलमेर आणि हैदराबादमध्ये राहण्यास बंदी घातली. तरीही सागरमल हे ज्या ज्या ठिकाणी गेले तेथे त्यांनी स्वातंत्र्यासाठी कार्य सुरू ठेवल्याने इंग्रज अधिकारीही त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. त्याचबरोबर सागरमल यांचे आंदोलन चिरडण्यासाठी जवाहरसिंह यांचे प्रयत्न सुरू होते. सन एकोणीसशे एक्केचाळीसच्या मे महिन्यात सागरमल यांचे वडील अखेराज गोपा यांचे निधन झाले. त्यावेळी इंग्रज अधिकाऱ्यांकडून वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी जाण्याची परवानगी घेऊन ते जैसलमेरला आले. ही संधी साधून जवाहरसिंह यांनी डाव साधला. पंचवीस मे एकोणीसशे एक्केचाळीस या दिवशी इंग्रजांनी त्यांना अटक केली. त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप ठेवून त्यांना सहा वर्षांची सक्तमजुरीची शिक्षा सुनावण्यात आली. तुरुंगवासात त्यांचा छळ करण्यात येत होता. तुरुंगातील पोलीस अधिकारी गुमानसिंह याने तीन एप्रिल एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी त्यांच्या अंगावर रॉकेल ओतून त्यांना पेटून दिले. त्यात होरपळल्याने दुसऱ्या दिवशी चार एप्रिलला त्यांचा अंत झाला. या प्रकाराने संतापलेल्या लोकांकडून त्यांच्या संशयित मृत्यूच्या चौकशीची जोरदार मागणी करण्यात आली. त्यामुळे ब्रिटिश सरकारने चौकशीसाठी गोपाल स्वरूप पाठक यांचा एकसदस्यीय आयोग नेमला होता. मात्र जवाहरसिंह यांच्या दबावामुळे सागरमल यांची हत्या झाल्याचा निष्कर्ष आयोगाला बदलावा लागला. सागरमल यांनी आत्महत्या केल्याचा निष्कर्ष काढण्यात येऊन तो सरकार दरबारी सादर करण्यात आला. तत्कालीन काँग्रेस नेतेही त्यावेळी काही करू शकले नाहीत. जैसलमेर का गुंडाराज या पुस्तकाबरोबरच त्यांनी तत्कालीन न्यायपालिकेच्या कारभाराची जनतेला जाणीव करून देण्यासाठी रघुनाथ सिंह का मुकदमा हे पुस्तक लिहिले होते. तर तुरुंगात असताना आझादी के दिवाने आणि अन्य काही पुस्तकांचे लिखाण केले. सागरमल गोपा यांच्या सन्मानार्थ भारत सरकारने एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्यांचे टपाल तिकीट प्रकाशित केले. स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.